हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात तुम्ही सगळे? आपण एकदम खेड्याचा माणूस आहे खरं सांग, म्हणजे आपल्याला काय तेवढं काय बोलायचं होत नाही. आणि आमचं कुठं चुकलं तर तुम्हाला तेवढंच हसू येते, तेवढंच मजा वाटते. आणि कसं माहीत आहे का, एकदा जीवन भेटते, परत परत नाही भेटत. मस्त हसायचं, एकदम मस्त राहायचं मजेत. तर माझा हे पहिला ब्लॉग आहे आणि मला जराशी पण सपोर्ट भेटन झाला बरं का. मी माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले, कमीत कमी सत्तर व्हिडिओ टाकले आणि फक्त पंचवीस सबस्क्रायबर माझे वाढले. तुम्ही जर आता विचार करा राव, सत्तर व्हिडिओमध्ये पंचवीस सबस्क्रायबर असं कसं चालणार, विचार करा बरं. जरा सपोर्ट करा, माझं चॅनल चेकआउट करा, व्हिडिओ बघा पहिले कसं काय वाटतात. खराब असले तर खराब सांगा कमेंटमध्ये आणि चांगले असले तर चांगले सांगा. मात्र चेकआउट नक्की करा तुमच्याकडे हे व्हिडिओ आला असेल तर. तर हे माझा पहिला ब्लॉग आहे. आणि बघा मी हे बघा मी यानं शेळी चरायला आलो आणि ही नदी बघा कशा प्रकारे. आणि ही माझी एक शेळी आहे बघा, दिसते ना. जरा आपला कॅमेरा आहे ना बराबर नाही बरं, एकदम खराब कॅमेरा आहे. आता गरीब माणसं म्हटल्यावर काही मोबाईल चांगला नाही आपल्याकडं, तर कॅमेरा कुठून येणार आहे. तरी पण काही काही काहीतरी असं नवीन नवीन दाखवण्याचे प्रयत्न करतो. आणि थोडा पण चांगला वाटला असेल तर ब्लॉग व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की जराशी मोटिवेशन भेटते मित्रांनो. बाकी काही नाही. बघा ना नदी किती खतरनाक आहे नदी. कॅमेरा हे मोबाईलचा काय प्रॉब्लेम काय माहिती, कॅमेरा भलताच हलते, कारण की त्यामुळे बराबर दिसत पण नाही. बघा, वाव what a नजारा. एवढा एवढा खुलिंग आणि एवढी मोठी नदी, स्विमिंग पूल बघा, वाव नाईस. चला बाय दोस्तो, भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये.